सोयाबीन फुलात आहे, मग सोयाबीनसाठी कोणतं वरखत वापरलं पाहिजे हा एक प्रश्न शेतकऱ्यांच्या डोक्यात असतो, म्हणून मी आज यावर एक व्हिडिओ घेऊन आलेला आहो. तर मंडळी, हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर माझं फेसबुक पेज फॉलो करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जर तुम्ही यूट्यूबवर पाहत असाल माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, महाधन कंपनीचं फ्लावर स्पेशल नावाचं एक वरखत येते. त्यात 9, 18, 27 आणि 7.5 असा त्यात काहीतरी एक नंबर दिलेला आहे. तर मग हे कोणत्या शेतकऱ्यांनी हे वापरलं पाहिजे? ज्या शेतकऱ्यांची पिकाची वाढ ही साधारण 2 फूट म्हणजे टोंगळ्याच्या खाली किंवा टोंगळ्यापर्यंत जर असेल तर त्यांनीच फक्त हे फ्लावर स्पेशल वापरलं पाहिजे. परंतु ज्या शेतकऱ्यांची वाढ ही कंबरभर आणि कंबरभर मांडीभर जर झाली असेल तर त्यांनी चुकूनही कोणत्याच प्रकारचं वरखत वापरू नका. म्हणजे महाधनचंच नाही, ॲक्च्युअलमध्ये कोणत्याच कंपनीचं कोणतंच वरखत वापरू नका. बरेच शेतकरी 12 61 0 वगैरे वापरतात किंवा 13 0 45 वगैरे वापरतात. हे कुठलंच वरखत वापरू नका, कारण ज्या सोयाबीनची वाढ ऑलरेडी झालेली आहे त्या ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही वरखत वापरता त्यावेळेस त्याला बूस्ट मिळतो सोयाबीन पिकाला आणि ते आणखी वाढीकडे त्याचं लक्ष केंद्रित होतं, कारण त्यामध्ये नत्र हा घटक आवर्जून असतोच. त्यामुळं ज्या ज्या पिकाची वाढ होत आहे समजून घ्या त्या पिकाला नत्र ऑलरेडी जमिनीतून मिळत आहे, त्यामुळं त्याला नत्र गेलं नाही पाहिजे. नत्र गेलं तर त्याचा विपरीत परिणाम तुमच्या पिकावर होतो. म्हणून म्हणतो मंडळी, अशा टेक्निकल बाबी लागत असेल माझं चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.